महाविकास आघाडी तुटण्याच्या मार्गावर आहे, स्वतंत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढणार असं डिक्लेअर केलेलं आहे दोन पक्ष.
स्वबळावर लढणार सर?
माझं म्हणणं, त्यांनी एकत्रित लढावं, वेगळं लढावं, ती राहील की तुटेल याच्याकडे आमचं लक्ष नाही. महाराष्ट्राला प्रगतीकडे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये जनतेचा आशीर्वाद आमच्यासोबत राहील.
नितेश राणे ने ऐसा कहा है कि ईवीएम का मतलब है एवरी वोट अगेंस्ट मुल्ला.
मी त्यांनी काय म्हटलंय ऐकलं नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर उन्होंने क्या बोला है ये मैंने सुना नहीं है, इसलिए उसके ऊपर मैं कोई प्रतिक्रिया नहीं दूंगा.
देवेंद्र, काल आपण म्हणाले होते की उद्धव ठाकरे हे मित्र होते, आता राज ठाकरे मित्र आहे. यावर आज शिवसेनेची एक अधिकृत भूमिका आली की देवेंद्र फडणवीस नाही ठरवणार कोण कुठे जाणार भविष्यामध्ये, त्यांनी आमचा पक्ष तोडलाय, ही कुठली आयडियोलॉजी?
त्यांना त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलं, मी माझं मत व्यक्त केलं. त्याच्यावर मी काय ते बांधील थोडी आहे की त्यांच्या याच्यावर मत व्यक्त करायला? ते रिकामटेकडे आहेत.